हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज अद्वैत सकाळी लवकर उठला होता आणि तो उठल्याबरोबर त्याला आई पाहिजे असते, त्यामुळे तो सकाळी उठला आणि पहिला आधी येऊन मला चिकटला. त्यामुळे त्याला घेऊनच मला माझी कामं करायला लागली. थोडा वेळ त्याला काही नाही काही समजून सांगितलं, थोडा वेळ शांत बसवलं की तो ऐकतो. बट उठल्यावर मुलांना थोडंफार आईच्या जवळच राहायचं असतं आणि त्याचं तर आहेच की त्याला उठल्याबरोबर मी किंवा त्याचे बाबा लागतातच. आणि अमृत आवरत होते त्यांच्या ऑफिसचं, त्यामुळे हा माझ्याकडे आला होता आणि चालू होतं त्याचं काय काय, शांत राहिलेला, बट तरी पण काय नाही का असतं, जराशी रडारडी सकाळी सकाळी स्कूलला जायचं नाही म्हणून लागलेला मागे, बट स्कूलला तर जायला पाहिजे असं त्याला खूप काही काही सांगून मग तो तयार झाला. त्यानंतर आधी मी ह्यांच्यासाठीचा टिफिन वगैरे बनवून घेतला. खिचडी बनवायची होती आज, त्यामुळे छान आधी ते सगळं आवरलं. नंतर अद्वैतसाठीचा पण टिफिन होता बनवायचा, कारण त्याच्यासाठी टिफिनला ना आज मी व्हेजिटेबल कटलेट बनवले होते. जी मुलं भाज्या वगैरे खात नाही ना, तर आपण असं काहीतरी बनवून त्यांना द्यायचं, त्यामुळे ते इंटरेस्टिंगली खातात. तर आज माझं पूर्ण सगळं ठरलेलं होतं आज काय बनवायचं कसं. त्यात माझं अद्वैतसोबत बोलणं चालू होतं, कारण तो सतत असा जरासा डीम झालेला होता. त्यानंतर मी त्याला समजून बाहेर बसवलं. त्यानंतर व्हेजिटेबल कटलेट बनवण्यासाठी ना मी इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. 2 मोठे बटाटे घ्यायचे, ते छान उकडून किसून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यामध्ये ना आपल्याला ज्या भाज्या मी आता अद्वैत ज्या भाज्या खातो ना तेच ॲड केलेलं आहे. तर यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, खिसलेला गाजर, थोडी ढबू मिरची, त्यानंतर मटार आणि मक्याचे दाणे हे सगळं मिक्स करून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर बाकीचे मसाले, मी यामध्ये मिरची अजिबात घातलेली नाही आहे, त्यामुळे मी ते जे काही लागणारे थोडेफार मसाले आहेत ते घालणार आहे. तर यामध्ये मी थोडीशी धणे जिरे पूड, थोडीशी हळद, त्यानंतर थोडासा गरम मसाला आणि थोडीशी काळी मिरी पूड टाकली. त्याने खूप छान एक टेस्ट येते त्यामुळे. आणि आता मध्ये नंतर मी इथे थोडासा ब्रेड क्रम्ब टाकला आणि आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित लागतं. ब्रेड क्रम्ब मी याच्यासाठी घातलेत की चांगलं बाइंडिंग येण्यासाठी, त्यामुळे मी इथे ब्रेड क्रम्स ॲड केले. तुम्ही नाही केलं तरी देखील चालेल. व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर हे व्यवस्थित झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये याचे छान असे गोळे करून घ्यायचे. शेप तुम्हाला जो आवडत असेल तो बनवू शकता. कुठल्याही शेपमध्ये तुम्ही कटलेट हे बनवू शकता. मी ते गोल शेपमध्येच बनवले होते.
असं गोळा करायचा आणि हलकं असं प्रेस करायचं, अगदी पातळ असं करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचे. अशा पद्धतीने आपल्याला कटलेट बनवायचे आहेत. असेच मी आता बाकीचे कटलेटसुद्धा बनवून घेणार आहे. अद्वैतला जेवढे टिफिनला द्यायचे तेवढे मी कटलेट आता इथे बनवून घेणार आधी. झटपट होते, जास्त वेळ लागत नाही आणि मुलांना ना मुलं अगदी आवडीनं खातात. तर इथे माझे सगळे कटलेट बनवून झालेले आहेत. त्यानंतर ना इथे मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्याची अशी स्लरी तयार करून घेतली, बॅटर असं पातळ. त्यानंतर एका प्लेटमध्ये ब्रेडक्रम्ब पण घेतले कोट करण्यासाठी. तर जे आपण कटलेट बनवले आहेत ना ते आता पहिलं आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करायचं आहे आणि त्यानंतर ब्रेडक्रम्बमध्ये याला छान कोटिंग करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कोट करून घ्यायचं आणि त्यानंतर असं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे ब्रेडक्रम्ब जेव्हा आपण फ्राय करतो त्यावेळी निघत नाहीत. मी इथे शॅलो फ्रायच करणार आहे, डीप फ्रायसुद्धा करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने हे सगळे कटलेट मस्तपैकी कोट करून झालेले आहेत. वाटल्यास तुम्ही एक 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवू शकता, त्यामुळे छान सेट होतात. मी इथे शॅलो फ्राय करणार होते, त्यामुळे मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेतले तव्यावर. तुम्ही पाहिजे तर डीप फ्राय पण करू शकता. तर कटलेट दोन्ही बाजूने व्यवस्थित खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तेल पण फार कमी लागतं शॅलो फ्राय केल्यावर. डीप फ्रायने काय होतं की खूप तेलकट होतात, त्यामुळे मी अगदी कमी तेलात हे फ्राय केलेले आहेत. मस्त गोल्डन असा कलर आलेला आहे याला. पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने फ्लिप करून परतून घ्यायचे. त्यामुळे काय होतं की छान कुरकुरीत आणि खुसखुशीत पण होतात. पाहू शकताय मस्त असा गोल्डन फ्राय झालेले आहेत, कलर पण मस्त झाला आहे, खुसखुशीत झालेत, कुरकुरीत झालेत अगदी. तर अशा पद्धतीने माझे कटलेट बनवून तयार आहे. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते, कारण गार होऊन नंतरच टिफिनमध्ये पॅक करणार. तर मस्त कटलेट माझे बनवून तयार आहे. सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर देऊ शकता.
खिडकी बंद कर.
करते बंद, तू उठ चल.
पण घेऊन चल मग.
कोणतं घेऊन जाल मग बाई?
काय घेऊन जाणार?
चॉकलेट.
नाही घेऊन जात चॉकलेट, तू तुझ्या हातात ठेव ना, कशाला कोण घेऊन जाणार. चल गुस्सा कर, चल चला चला चला. अद्वैत अंघोळीला गेला तोपर्यंत मी त्याचं टिफिन वगैरे पॅक करून ठेवलं. इथे मी कटलेट नुसतंच दिलं होतं.
नाही नाही नाही.
येते काय न्यायला येते? हा, काय झालं, काय झालं? हे उड्या का?
मी जाते.
ओके, सँडल कुठे आहेत तुझे? चल सँडल घे, सँडल घाल चल.
आई, पडले असते मी.
मग सावकाश चालायचं. असू दे ते सोड, चल तुझं आवर.
माझा तोसा नाही.
उठ, मी घेते, सोड.
हे ना त्या चप्पल आई.
कोणाचं आहे?
माझं.
पटकन घाल चल.
हे माझं आहे चप्पल आई.
सावकाश. बाय.
तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.